अख्ख्या महाराष्ट्राचं कर्ज किती रुपयात माफ होते माहिती आहे का तुम्हाला? पस्तीस हजार कोटी रुपयामध्ये अख्ख्या महाराष्ट्राचा सातबारा कोरा होतो आणि एकटा अजित पवार उपमुख्यमंत्र्याकडे सत्तर हजार कोटी रुपयाचा भावांनो. एकदा सारे सोडा, अरे किमान त्याला तर झटका, त्याला जरी थोडासा झटकला तर तुमचं कर्ज माफ होते. टरबुजानं सातबारा कोरा करतो म्हणून सांगणारा सरकार येऊ द्या, सातबारा कोरा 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 म्हणणारा मुख्यमंत्री आज तुमचा खेतर सुद्धा भरू देत नाही. लाज वाटली पाहिजे आमचं अन्न खायला, म्हणून तुम्ही रुमणं हातात घेतलंय भावांनो. या आंधळ्या बहिऱ्याचं तिघायचं सरकार बराबर मागून रुमणं पडलं की लागावर आल्याशिवाय राहत नाही. ही परिस्थिती तुम्हाला आम्हाला सांगायचंय. आज तुम्ही इथपर्यंत रुमणे घेऊन आलात, उद्या मुंबईत रुमणे याच्या मागून टाकायला याची तयारी ठेवा, हे सुद्धा तुम्हाला सांगायला हवं. कारण हे बिनलय मस्तीला आले, हे सर्वजण मस्तीला आलेले आहेत. बसवायचा का मग आता बैल तर काय लय लोकांकडे राहिले नाही, ट्रॅक्टर सगळं टाली यायला लावायची तयारी ठेवा. ठेवसाल का? गावात आला की वेशीवर हाणला गेला पाहिजे. काल परवा कृषी मंत्री आला होता, त्या जिल्हाबंदी करचाल तसं ते आलं तर हेलिकॉप्टर नाही ते, आणि तुम्हाला दिसत नाही, पण जिथं बी दिसत तिथं हाणायची तयारी. हे पहा, मारल्यानं काहीच होत नाही. तुम्हाला वाटलं पोलीसवाले धरण्याला येतो, अंदर अंदर की बात है, पोलीसवाले भी अपने साथ है. तुम्ही खासदार आहे का? तू गेला कोणाचा वावर? पैसे हाणले कोणा? नेत्यानं. अख्ख्या महाराष्ट्राचं कर्ज किती रुपयात माफ होते माहिती आहे का तुम्हाला? पस्तीस हजार कोटी रुपयामध्ये अख्ख्या महाराष्ट्राचा सातबारा कोरा होतो आणि एकटा अजित पवार उपमुख्यमंत्र्याकडे सत्तर हजार कोटी रुपयाचा भावांनो. एकदा सारे सोडा, अरे किमान त्याला तर झटका, त्याला जरी थोडासा झटकला तर तुमचं कर्ज माफ होते. आणि काय म्हणतात लोक, सातबारा कोरा करतो. कोणा सांगितलं होतं? कोणा सांगितलं होतं? बोला. टरबुजानं सातबारा कोरा करतो म्हणून सांगणारा सरकार येऊ द्या, सातबारा कोरा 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 म्हणणारा मुख्यमंत्री आज तुमचा खेतर सुद्धा भरू देत नाही. लाज वाटली पाहिजे आमचं अन्न खायला, नाही तर उपाशी मरायची तयारी ठेव. ही बोलायची सुद्धा तुमची तयारी ठेवावं लाग. आणि काय हे सरकार आंधळ्या मुख्याच आहे, दिसते पण नाटक करते आंधळ्याचं. बैर आहे म्हणजे ऐकू येते पण बहिरेपणाचं नाटक करते, बोलता येते बराबर पण नुसताच आपला प्रश्न आला की बोलायचं, बोलता येत नाही म्हणून नाटक करते. म्हणून तुम्ही रुमणं हातात घेतलंय भावांनो. या आंधळ्या बहिऱ्याचं तिघायचं सरकार बराबर मागून रुमणं पडलं की लागावर आल्याशिवाय राहत नाही. ही परिस्थिती. मी तुमच्या राज्याच्या तिजोरीचा काय विषय नाही दादा. राज्याची तिजोरी आता बिहारमध्ये इलेक्शन लागलं, लाडक्या बहिणीला तर आजार सुरू झाले, पाहत असाल तुम्ही फेसबुक व्हॉट्सअपवर. हे फक्त तुम्हाला टेंडर द्यायले. मला तुम्हाला विचारायचं, आज तुम्ही तडफडून आले, त्या गोदाकाठच्या रस्त्याने मी आलोय. अरे एकाच्या तर वावरात कपाशी उभी पाहिजे, त्याच्या बोंड्या सुद्धा खाली पडायची वेळ आलेली भावांनो. ही परिस्थिती डोळ्यांना पाहिली. माझा जिल्हा वाशिम आहे, मी तिथून येतो. आमची सोयाबीन उभी आहे, एकशे पाच दिवस झाले, पाणी पडायला लागला, सरकार यायला तयार नाही, बोलायला तयार नाही कोणी. तुम्हाला आम्हाला सांगायचंय, आज तुम्ही इथपर्यंत रुमणे घेऊन आलात, उद्या मुंबईत रुमणे याच्या मागून टाकायला याची तयारी ठेवा, हे सुद्धा तुम्हाला सांगायला हवं. कारण हे बिनलय मस्तीला आले, हे सर्वजण मस्तीला आलेले आहेत. यांच्या बापाची सरकार वाटते यांना. आणि एक लक्षात ठेवा, तुमचं माझं कोणी नाहीये ना या महाराष्ट्रात हिंदू खतरे में ना मुसलमान खतरे में, खतरे में तीन हरामखोरों की खुर्चियां खतरे में. ही तुम्हाला आम्हाला कळालं पाहिजे भावांनो. जोपर्यंत तुम्हाला आम्हाला कळणार नाही, जोपर्यंत तुम्हाला आम्हाला कळणार नाही तोपर्यंत मेळ बसणार नाही. बसवायचा का मेळ? नाही. काय म्हणाले नाही? कसं करता? बसवायचा का? मग आता बैल तर काय लय लोकांकडे राहिले नाही, ट्रॅक्टर सगळं टाली यायला लावायची तयारी ठेवा. ठेवसाल का? गावात आला की वेशीवर हाणला गेला पाहिजे. काल परवा कृषी मंत्री आला होता, आणला असाल का? नाही तर तेव्हा त्याच्या मांग असं करू नका, कारण गेलं कोणाचं खटून. आणि आठ हजार म्हणजे आठ हजार पाचशे रुपये जाहीर करायला तर सरसकट मदत म्हणजे पंच्याऐंशी रुपये गुंठा. अडीच एकरात शंभर गुंठे होतात. आठ हजार पाचशे भागीला शंभर गुंठे करा. अरे पंच्याऐंशी रुपये गुंठा घ्यायला आमचा बाप एवढा लाचार नाही. द्यायचे तर पन्नास हजार रुपये दे, नाही तर आमच्या गावातच येऊ नको. हे सुद्धा तुम्हाला तयारी ठेवावं लागेल. इथून पुढं जवळ जवळ आमदार खासदार हे मस्तीला आलेले आहेत, याला काय कमी नाहीये. हे मस्त एसीच्या सातव्या माळ्यावर बसतात आणि तिथून बातम्या आणतात. लय नुकसान झालं तुमच्या आमच्यातल्या काय झालं त्या इथंच वडवा खाली गायतात, पण ज्याचं नुकसान झालं असेल, ज्याचं शेत खरडून गेलं असेल, माहिती शपथ सांगा, त्याचं पन्नास हजारात तरी होते का यावर्षी? होते का नदीकाठच्याचं? होत नाही. मग आपण सांगतोय काय वारंवार की अरे त्या पन्नास मध्ये होत नाहीये आणि कर्जमाफी काय आम्ही भीक मागा लागलो नाही. तुम्ही आमच्या सोयाबीनला भाव दिला नाही, तुम्ही आमच्या कापसाला भाव दिला नाही, आमचं तुमच्याकडे देणं लागतं, म्हणून आमच्या बापाचा सात बारा ताबडतोब कोरा करा. हे मागायसाठी खऱ्या अर्थानं आपण इथं आलोय आणि मागावं सुद्धा लागत. तुमची तयारी आहे का? तशी आता तर तुमची काही तयारी, तुम्ही इतके तपेला की चुकून इथं मंत्री दिसला तुम्ही त्याला उभाटच घालायला तयार आहात. बरं आहे तुमचं म्हणणं काय सध्या ते, परंतु आपल्याला सुद्धा राज्याच्या मुख्यमंत्र्याला ठणकावून सांगावं लागेल, सत्ता कोणाच्या बापाची नसते, सत्ता आम्ही तुम्हाला दिलेली आहे, म्हणून ताबडतोब आमचा सात बारा कोरा करा. तुमच्या योग्य वेळेची वाट आम्ही पाहणार नाही, नाहीतर गावाकडे आला की आमचा टाइम येतो आणि योग्य टायमाला आम्ही कार्यक्रमच करेक्ट करू, हे सुद्धा ध्यानात ठेवा आणि करायची तयारी सुद्धा ठेवावं लागेल. आपण मागायलो काय मागण्या तीन, एक सरसकट सातबारा कोरा करा, दुसरी मागणी तुम्हाला पीक विम्याच्या रकमा द्या, तिसरी मागणी तुमची पन्नास हजार रुपये हेक्टरी मदत द्या. मा इकडे ऊस नाही, ऊसाची मागणी किशोर झाल्यात माहितीये काय तिथे ऊसाची मागणी काय आहे तरी किशोर झाले माहितीये, पण तेही पैसे तुमचे परत द्या. हे काय करायला लागले, हे चोर येतो चोर. आणि तुम्हाला असं वाटत असेल की हे चोर आपल्याला दाबतात, हे चोर आपल्याला दाबू शकत, अरे चोरटे आपल्या भरोशावर आहेत ना राजो, यायची काय अवकाश आहे. आज आपला टाइम खराब आहे, जो जर टाइम निवडणुकीचा असता तुमच्या पुढे लोटांगण घालून यायला कर्जमाफी पन्नास हजार दिले. आता टाइम या लागला, उद्या परवा टाइम या लागला, दोन महिन्यानंतर ध्यानावर राहायचाल का? आता जसे रुमणे घेऊन इथं आले तसं रुमणं दाखवायची तयारी ठेवताल का? हे याच्यासाठी विचारायलो, उद्या तुम्ही म्हणसाल हो किशोरदादा येईल पुढी, याले आणतील पोलीसवाले, तुम्ही पाहायचाल टीव्हीत घरी. असं करू नका. मी डीपीडीसीत काम करतो, जिल्हा परिषदला सदस्य होतो, आता आमच्या निवडणुका बरखास्त झाल्या जिल्हा परिषद. अरे या लोकायले रस्त्याचा मुरुम खायला कमी पडते, ते शेतकऱ्याचा प्रांगणात काय मुरुम टाकणार येत? ही परिस्थिती. संडास खायला का तुमच्या इकडं? खाल्ले हारलो मी तर तुम्हाला, तुम्ही त्याला खाऊ दे रे.
काय धंदा झाला, हरकत नाही. खाऊ द्या, त्या मुद्द्यासाठी तुमच्यापर्यंत आलोय भावानो. एक लक्षात ठेवा, आग लागली म्हणा पाण्यानं विझणार नाही. जोपर्यंत सातबारा कोरा होणार नाही तोपर्यंत आम्ही मैदान सोडणार नाही, यांच्या उरावरच बसणार हो, हे मात्र नक्की तुम्हाला सांगतो भावा. मग काय व्हायचं ते होईल, पण या तिघायचं सरकार आहे, हे तीन तोंडे सरकार आहे, यायचं काही खरं नाही. एखाद्या जर रुग्ण कमाट्यात पदशीर लागलं, हे पहा मी क्लिअर बोलतो, मला काय तुमच्या इथं उभं राहायचं नाही, पण क्लिअर सांगतो, एका जणाचा प्रॉब्लेम आहे ते गुवाहाटी लोक जाऊन आले, आले का नाही? एक जण येतं ज्यानं सरकार फोडून तोडून बनवलं आणि दुसरे येतं ईडीच्या भेव भेव गेले. खरं आहे का खोटं आहे? तुम्ही कोण्या पक्षाचे असाल मग त्याचा घेणदेण नाही. अरे पण आज आमचा बाप मरतोय लहान लेकराप्रमाणे, आम्ही ते तळहाताच्या फोडासारखं सोयाबीन जपलं, चांगलं चांगलं औषध त्या सोयाबीनवर मारलं, चांगलं चांगलं औषध त्या कापसावर मारलं आम्ही. आणि आज ती परिस्थिती अशी झाली, जेव्हा फवारायचं होतं आमचा बाप जर बिमार पडला तर आम्ही औषध लवकर नेलं नाही, तेवढं चांगलं औषध त्या सोयाबीनवर आणि कापसावर मारलं, ते सोयाबीन आमचं आज डोळ्यापुढे खराब व्हायला लागलं. ही परिस्थिती आमच्या बापावर येऊन टेकलेली आहे भावांनो. म्हणून आपण या कडकडत्या उन्हामध्ये, रखरखत्या उन्हात इथं आलोय. आपलं सरकारला ठणकावून सांगणं, आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री उर्फ टरबुजा मामा याला सांगणं आहे, सातबारा कोरा कर, त्याच्या परभणीत येऊ देणार नाही. करसाल का? त्या जिल्हाबंदी करसाल? तसं ते आलं तर हेलिकॉप्टर नाही ते, आणि तुम्हाला दिसत नाही, पण जिथं बी दिसल तिथं हाणायची तयारी. हे पहा, मारल्यानं काहीच होत नाही. तुम्हाला वाटेल पोलीसवाले धरण्याला येतो, अंदर अंदर की बात है, पोलीसवाले भी अपने साथ है. आणि त्याच्याजवळ वावर आहेत ना, त्या भावाजवळ बी वावर आहे. आणि पोलिसात कोणाची पोरं, एखाद्या मंत्र्याचा पोरग काम करते का? नाही. अरे गरीबाचीच पोरं पोलीस दलामध्ये येतं, त्यांनाही रात्र दिवस ड्युट्या येतं, त्यामुळे ते पण आपल्या सोबत येतं, फक्त ते व्यक्त करू शकत नाही. आणि आपल्याला ती ताकद ठेवावं लागणार आहे भावांनो. जाता जाता एक सांगतो आणि माझ्या वाणीला विराम देतो.